थांबा, थांबा.
Doctor Shreyas Prakash Poddar, cardiac surgeon, Shirdi Saibaba hospital. आपले साखरे पेशंट यांना पोस्ट MI VSD झाला होता, म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर त्यांच्या हृदयाला छिद्र पडले होते. तर ह्या क्रिटिकल स्टेजमध्ये ते आपल्याकडे आलेत. त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती, तेव्हा त्यांना थोडं स्टॅबिलाईज करून आपण हाय रिस्क केस इथे आपण ऑपरेट केले. आपण त्यांचं ventricular septal rupture post MI heart attack आल्यानंतर त्यांना स्टॅबिलाईज केल्यानंतर आपण त्यांचं व्हेंट्रिक्युलर सेप्टल रप्चर रिपेअर इथे आपल्या इथे केले. त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटची कंडिशन आणि त्यांना पूर्णपणे स्टॅबिलाईज करणं, मॅनेजमेंट करणं आपल्या ICUमध्ये चांगल्या पद्धतीने करण्यात आले. त्याच्यानंतर पेशंट आत्ता आपल्यासमोर आहे आणि ते घरी सुखरूप चालले आहेत आणि याच्यातच आम्हाला आनंद आहे. आपल्या इथला जो staff, doctor Narode sir, doctor Gayatri ma'am यांनी सर्वांनी खूप त्याच्यासाठी कष्ट घेतले आणि आज आपण आपल्या पेशंटला इथून सुखरूपपणे चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देऊन आपण डिस्चार्ज करत आहोत. Thank you.